प्रभाग क्रमांक 5 मधनं तुम्ही
तिसरा टर्म आहे.
सलग तिसरी टर्म विजयी झाला आहात. यंदाची निवडणूक अटीतटीची वाटली का तुम्हाला?
100%. काही लोकांनी चुकीचा प्रचार करून माझ्या विरोधामध्ये षडयंत्र करून मतदाराची दिशाभूल करून ही सामना अटीतटीचा रंगत केली त्यांनी. परंतु काही सुज्ञ नागरिकांनी, प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी त्यांच्या चुकीच्या अफवेला बळी न पडता त्यांनी भरभरून असं यश आमच्या पदरात टाकल्याबद्दल सर्वप्रथम मी प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो आणि सलग 3 वेळेस निवडून दिल्याबद्दल त्यांचं खरंच जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आणि जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे. असं प्रेम मला प्रभाग क्रमांक 5 मधून सलग 3 वेळेस नागरिकांना दिलेलं आहे.
आगामी काळात प्रभागातले कोणते महत्वाची कामे तुमच्या हातून मार्गी लागण्याचा तुमचे प्रयत्न असणार आहेत?
आगामी काळामध्ये आमच्या कणेगल्ली, भोसलेगल्ली, परमेश्वरवाडा या भागाच्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पार्किंगचा. आम्ही आठवडा बाजारमध्ये लवकरात लवकर पार्किंग राणादादा व आपल्या आता नूतन नगराध्यक्ष विठुभाया गंगणे यांच्या माध्यमातून, यांच्या विशेष प्रयत्नातून लवकरात लवकर पार्किंग कशी करता येईल आणि आमच्या प्रभाग क्रमांक 5 मधील उद्योजक वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्यांची कशी व्यवस्था होईल याप्रमाणे यासाठी मी भरभरून प्रयत्न करणार.
Okay okay.